नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची मागणी जी आहे ती सध्या समोर आली आहे. आणि याचा महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणाऱ्या योजना ज्या आहेत त्या अगोदर सुद्धा राबवण्यात आल्या असून या ज्या काही कर्जमाफी योजना आहेत त्या योजनांना आपल्या थोर राष्ट्रपुरुषांची नावे जी आहेत ती देण्यात आलेली आहेत. आणि मित्रांनो, या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकारकडून प्रस्तावित कर्जमाफी योजनेलाही दिवंगत अजित पवार यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी आता पुढे आली आहे. आणि विशेष म्हणजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदामध्ये महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर राज्यात शेतकरी कर्जमाफीची मागणी जी आहे ती जोर धरू लागली होती. आणि त्यानुसार जवळपास अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर करण्यात आली होती. आणि यानंतर उद्धव ठाकरे सरकार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार सत्तेत येताच जवळपास एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना जाहीर करण्यात आली होती. आणि आता आधीच्या दोन्ही सरकारने घेतलेल्या निर्णयाचं अनुकरण करून दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि विशेष म्हणजे शिवसेना, शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यातही शेतकऱ्यांना कर्जमाफीला प्राधान्य देण्यात आले होते. मात्र निवडणुकीत मोठे यश येऊन सुद्धा नंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हातात घेतलेला नाही आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याच्या घोषणेप्रमाणेच शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेची अवस्था होईल अशी टीका विरोधकांकडून वेळोवेळी करण्यात आली होती. आणि त्यामुळे माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनानंतर चिघळलेली परिस्थिती लक्षात घेता महायुती सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी जाहीर करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आणि कर्जमाफीचे निकष निश्चित करण्यासाठी मुख्यमंत्र्याचे आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीसुद्धा स्थापन करण्यात आली आहे. आणि या समितीकडून निकष निश्चित झाल्यानंतर लगेचच शेतकरी कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होण्याची चिन्हे आहेत. आणि महायुती सरकारच्या कर्जमाफीतील योजनेतील दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव देण्याची मागणी आता केली जात आहे आणि त्या सर्वांची संमती मिळाल्यास महायुती तशी घोषणा करण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आणि अजित पवार हे शेतकऱ्यांचे कैवारी होते, शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना नेहमीच ठाम भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे महायुती सरकारच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमुक्ती योजनेला त्यांचं नाव दिलं पाहिजे अशी मागणी कृषीभूषण रावसाहेब पाटील, माजी आमदार अमळनेर, जिल्हा जळगाव यांनी केली आहे. तर ही मागणी कशी आहे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबत चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.